नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग याची जी एक्झाम झाली आहे, आत्ता फर्स्ट शिफ्टमध्ये एक्झाम झाली आहे, त्यामध्ये कुठले क्वेश्चन विचारले होते, काय काय प्रश्न आले होते याबद्दल संपूर्ण माहिती. आणि हा फर्स्ट शिफ्टची एक्झाममध्ये आलेले पेपर. आताच एका विद्यार्थ्याला फोन लावला आणि त्याला विचारलं की कुठले क्वेश्चन यामध्ये आले आहे. तर बघा, यामध्ये एक भूगोलवर प्रश्न होता, बॉक्साईटचं उत्पादन सर्वाधिक कोणत्या राज्यात होते, हा एक प्रश्न होता. त्यानंतर होता आम्ल व आम्लारी, ह्या आम्ला आणि आम्लारीवर एक प्रश्न होता. काचेचे भिंग डायप्टर ज्याला बोलतो त्यावर क्वेश्चन होता. त्यानंतर होतं सागरेश्वर अभयारण्य, हे जीकेबद्दल बोलतोय, सागरेश्वर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे, हा एक प्रश्न होता. त्यानंतर बुद्धिमत्तेमध्ये गणित बुद्धिमत्तेमध्ये दोन्ही पण प्रश्न विचारले, गणित पण विचारला आणि बुद्धिमत्ता पण विचारलेला आहे. यामध्ये होतं गणितावर वारावर प्रश्न होते, वारावर 5 ते 6 क्वेश्चन होते. किती होते? 5 ते 6 प्रश्न वार, म्हणजे तो सोमवारी आला, मंगळवारी तो आला, बुधवारी ते 7 जण होते, मग त्या दिवशी तो गेला, त्यानंतर तो आला, असे मग ते विचारलं होतं की त्यानंतर ह्या वारी कोण गेला किंवा कोण आला, असं वारावर 5-6 क्वेश्चन असं माहीत पडलं. त्यानंतर अक्षरमालेवर प्रश्न होते 5 ते 6 प्रश्न. त्यानंतर दिशावर प्रश्न होते, 3 ते 4 प्रश्न होते दिशावर. त्यानंतर सिम्प्लिफिकेशन होतं मॅथ्समध्ये. त्यानंतर एकवचन अनेकवचन मराठीमध्ये होतं प्रश्न, एकवचन अनेकवचनवर 2 प्रश्न होते. पॅसेजवर 5 प्रश्न होते मराठीचे, मराठीवरच 5 पॅराजंबलवर क्वेश्चन आले. पॅराजंबल किती क्वेश्चन मराठीवर? 5. त्यानंतर इररसुद्धा होतं मराठीमध्ये, 4 वाक्य द्यायचे, त्यामध्ये कोणतं वाक्य चुकीचं आहे ग्रॅमॅटिकली हे होतं. त्यानंतर इंग्लिशमध्ये सुद्धा सेम पॅराजंबल 5 प्रश्न होते, पॅसेजवर सुद्धा 5 प्रश्न होते आणि इररवर सुद्धा 3 ते 4 क्वेश्चन होते आणि अदर होते. असं सगळं ह्या 4 भागाचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते. ठीक आहे, धन्यवाद.